सगळ्यांना बाहेर निघा हे कोर्ट बोललो होतो हा ओ, ते टेबल तो, तो प्रश्न होता त्याच्यानंतर आम्ही परमिशन घेतली मी स्वतः परमिशन हे तुम्ही ऐकलं परमिशन घेतल्या दोन मिनिटं तिथं बोलायला झाल्यानंतर डायरेक्ट सगळ्यांना बाहेर काढलं आम्ही कधी कोटाला सांगू ते आरोपीच्या सांगण्यानुसार सांगितलं इथिकल प्रॅक्टिकल हे जे तुम्ही बोलता सर इथिकल प्रॅक्टिकल जे म्हणतात सर जेव्हा सगळं झालं कोर्टाची परमिशन घेतली जेव्हा झाल्यानंतर परमिशन घेतली जेव्हा आर्ग्युमेंट संपतं तेव्हा पार्ट नसतो आमचं काय सांगायचा कोर्टामध्ये सुनावणी पार पडली आहे एमसीआर झालाय नेमकं कोर्टामध्ये काय झालं आणि तुम्ही दोन मिनिटाची वेळ मागितली होती भेटायला काय भेटलं आणि काय बोललं सर जे बोललय ते आम्ही डायरेक्ट आता सांगू शकत नाही सर आम्ही कोर्टापुढे बोलले आम्हाला भेटायचं का होतं जे आरोपीची कहाणी आहे ती आम्हाला माहिती करू शकते कारण बेलसाठी आम्हाला महत्त्वाची आहे फक्त न्यायालयीन कस्टडी जास्त झालेली आहे त्याला चौदा दिवस एम सी आर भेटलेला आहे आता पुढली कस्टडी आल्यानंतर चालू आहे सो सर बोलताना पुढलं तर मला मी पण पाहतो मी सदर आरोपीचं एम सी आर केलेला आहे सदर आरोपी याची रवानगी एरोडा कारागृह इथे केलेली आहे त्यानंतर आरोपीसोबत जास्त काही बोलता आलेलं नाही आणि त्याबाबत आता काय आम्ही सांगू शकत नाही जे काय आमचं आर्ग्युमेंट असेल ते आम्ही बेल ॲप्लिकेशन फाईल केल्यानंतर सांगतो साहेब मागच्या वेळेस कोर्टामध्ये तुम्ही साडेसात हजार रुपयाचं पैसे घेतल्याचा दावा बाहेर येऊन माध्यमांसोबत केला होता तुम्ही आतमध्ये कोर्टामध्ये हा दावा केला होता का बँक समोर दुसरी गोष्ट जर तो केला नव्हता तर तुमच्या प्रॅक्टिस मध्ये हे बसतं का या अशा पद्धतीनं कोर्टात आर्ग्युमेंट न केलेली गोष्ट रेकॉर्ड नसलेली गोष्ट बाहेर येऊन तशी भासवली तुम्ही की आम्ही सविस्तर पत्रकार बोल बाहेर त्या ठिकाणी आम्ही त्यावेळेस सांगितलं आहे त्यावेळेस हे सांगितलं की आरोपी तिने दिलेली माहिती बद्दल माहितीनुसार सांगितलं आरोपीचे वकील म्हणून जेव्हा न्यायालयात झालेल्या सुनावणीची माहिती द्यायला बाहेर येतो तेव्हा जी गोष्ट तुम्ही आतमध्ये सांगितलीच नाही बेंच समोर ती गोष्ट बाहेर त्यामध्ये त्या का सांगितली त्यामध्ये असं भासवायचं आर्ग्युमेंट झालं त्यानंतर आम्ही आरोपी सोबत बोललो मैबाण कोर्टाची बाबा घेऊन आणि त्यानंतर आरोपी दिलेली माहिती ती आम्ही आरोपीने दिलेल्या माहितीवरून सांगितले आरोपीने दिलेली माहिती आधी तुम्ही न्यायालयाला सांगणं अपेक्षित असतं तुम्ही ते न्यायालयाला न सांगता न्यायालयात उल्लंघन सोबत जे बोलणं झालं ते आर्ग्युमेंट नंतर झालेलं आहे त्यानंतर लगेचच त्या ठिकाणी आरोपी घेऊन गेले जेव्हा ऑर्डर झाली सर तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे जेव्हा ऑर्डर झाली आम्ही परमिशन घेतली तुमच्यातले सगळे होते मीडियातले जेव्हा बॉलर मेहरबान कोर्टावर पावर नव्हती म्हणजे वेळच नव्हता आम्हाला दोन मिनटं बोलून दिली त्यांना जे सांगितलं त्यांनी जे सांगितलं ते आरोपीच्या सांगण्यानुसार सांगितलं इथिकल प्रॅक्टिकल हे जे तुम्ही बोलता सर इथिकल प्रॅक्टिकल जे म्हणता सर जेव्हा सगळं झालं कोर्टाची परमिशन घेतली जेव्हा झाल्यानंतर परमिशन घेतली जेव्हा आर्ग्युमेंट संपतं तेव्हा पार्ट नसतो आमचा काय सांगायचं झाल्यानंतर माध्यमांनी विचारलं की तुमचं बोलणं काय आलं म्हणून आमच्या सहकार्यांनी जे माध्यमात बोलणं झालं आरोपीचं ते सांगितलं त्यात चुकीचं आणि इथिकल पॅट्ट हा चुकीचा प्रश्न आहे सर हे आम्ही आम्ही प्रशिक्षा घेऊ आणि व्यवस्थित उत्तर देऊ तुमचं व्यवस्थित उत्तर देऊ सर आम्ही कोर्टामध्ये आम्ही सगळे आर्ग्युमेंटला उपस्थित होतो कोर्टामध्ये मग तो सर तुम्ही कोटात होता तुम्ही कोटात हो मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो सगळ्यांना बाहेर निघा हे कोर्ट बोललो होतो हा ते टेबलचा तो प्रश्न होता त्याच्यानंतर आम्ही परमिशन घेतली मी स्वतः परमिशन हे तुम्ही ऐकलं परमिशन घेतल्यावर दोन मिनिटं तिथं बोलाय झालं नाही तर डायरेक्ट सगळ्यांना बाहेर काढलं आम्ही कधी कोर्टाला सांगू जेव्हा कोर्टाला सही होती रिपोर्ट आहे तुम्ही कोर्टाला सांगितलं नाही आम्ही माध्यमांना येऊन आल्यावर आरोपीचे सांगण्यानुसार सांगितलं की माधव आरोपीला जायचं आहे तुमचे म्हणणं आहे की ही लीगल प्रॅक्टिस आहे नाही नाही असं आमचं लीगल प्रॅक्टिस आम्ही तुम्हाला सांगतो प्रश्न पूर्ण होऊ द्याल की असा तुमचा प्रश्न होता पण साधा प्रश्न आहे जी गोष्ट तुम्ही कोर्टामध्ये सांगितली नाही ती गोष्ट तुम्ही कोर्टातून बाहेर येऊन माध्यमांसमोर कोर्टात सांगितल्याचं भासवलंय तर ही एथिकल प्रॅक्टिस आहे का आम्ही सांगितलं नाही मी मी ना तर मी वैयक्तिक सांगितलं नाही मी प्रश्न परत विचारतो मग आपण उत्तर द्या आता तुम्हाला स्पेसिफिक प्रश्न आहे तुम्ही माध्यमांना पहिल्या दिवशी जेव्हा दत्ता गाडीला न्यायालयात हजर केलं त्या दिवशी तुम्ही आरोपीने आणि पीडित महिलेना संगणमताने तो इंटरकोर्स केला असं न्यायालयासमोर सांगितल्यानंतर साडेसात हजार रुपयाचा उल्लेख कोर्टात तुम्ही केला नाही मात्र बाहेर आल्यावर तुम्ही माध्यमांसमोर असं भासवलं की तुम्ही आतमध्ये न्यायालयात आर्ग्युमेंटमध्ये हा मुद्दा बोललात आणि तो मुद्दा आर्ग्युमेंटच्या रेकॉर्डवरती घेण्यात आला वास्तविक झालेली मी गोष्ट एथिकल प्रॅक्टिस आहे त्या ठिकाणी आर्वेमध्ये घेतल्या असं कधीही म्हटलेलं नाही आहे त्याच्यामध्ये ज्यावेळेस मला मीडियाने प्रश्न विचारला की त्या ठिकाणी आरोपीसोबत काय बोलणं झालं का आरोपीने दिलेल्या माहितीवर मी त्या ठिकाणी सांगितलं आम्ही असं म्हटलेलं नाही की आर्वेनमध्ये आम्ही बर आरोपीने दिलेली माहिती ही न्यायालयाच्या रेकॉर्डवर थेट सांगणं हा एथिकल प्रॅक्टिसचा भाग आहे का त्या ठिकाणी आम्हाला ज्यावेळेस मीडियाने विचारलं त्यावेळेस आम्ही ते सांगितले काय विचारला आरोपीच्या घरचे समोर येणार आहे त्यावेळेस सांगतोय की त्या ठिकाणी आरोपीने दिलेल्या माहितीवरून आम्ही ती माहिती दिली ज्यावेळेस आम्हाला मीडियाने विचारलं की आरोपी काय बोलणं झालं ज्यावेळेस वेळेस त्या ठिकाणी आमचं आरोपी आरोपीसोबत बोलणं झालं होतं त्यावेळेस आमचं आर्ग्युमेंट कम्प्लीट झालेलं होतं आणि मेहरबान कोर्टाच्या परवानगी आम्ही त्यासोबत बोललो होतो आणि मीडियाने विचारला प्रश्न म्हणून आम्ही त्या ठिकाणी सांगितले आणि त्याबाबत त्याबाबत आम्ही त्या बाबी त्या बाबी त्याबाबत आम्ही त्याबाबत परिषद आरोपीचा नाही बाजू मांडायची कारण तुम्ही याच ठिकाणी त्या दिवशी बोलले होते पत्रकार परिषद सविस्तर असं बोलून जाऊ त्यांची बाजू मांडायची सर्व जाऊ नको कोटी कोटी माइत